कधी जयंतभाईंना विरोध करायचा, जेव्हा लक्षात येतं की आता आपल्या पायाखालची जमीन सरकते, मग लगेच भाई भाई करत भाईंच्या पाया पडत यायचं, पायाशी लोटांगण घ्यायचं आणि पायाशी लोटांगण घेत माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा, माझ्या पोराला इकडे मदत करा, माझ्या ह्याला हे करा, माझ्या त्याला ते करा. तुझंच पोरग, तुझीच पोरगी, तुझंच सगळं. हा, म्हणजे एकट्याचीच उंच उंच माडी, एकट्याच्याच घरात, हा, एकट्याच्याच घरासमोर लांब लचक गाडी, एकट्याच्याच बायकोला सिल्कची साडी, एकट्याच्याच घरी केल्विनेटरचा फ्रीज, हा, एकट्याच्याच घरी डायनिंग टेबल, एकट्यालाच साजूक पुरणपोळी, साजूक तूप, घटविद्या दूध, दुधावर साय. आणि रायगडकरांचं काय? रायगडकरांचं काय? म्हणून बदल गरजेचा आहे. एक खासदारकीची सीट म्हणून नाही, कारण आम्हाला खात्री आहे अनंतराव गीते काका यांच्यावर कुणी भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही, गीते काकांबद्दल कुणी अवाक्षर बोलू शकत नाही. आम्हाला खात्री आहे की ज्या सरळ मार्गी पद्धतीने गीते काकांनी आतापर्यंत कारभार केलाय, आणि हो, हे सुद्धा सांगितलं पाहिजे, मागच्या वेळेला गीते काका वेगळे लढत होते, इकडे जयंतभाई वेगळ्या एका प्लॅटफॉर्मवर होते, भास्कर दादा आमचे अजून वेगळीकडे होते. आता सगळे लोक एकत्र आहेत. भास्कर दादा असतील, गीते काका असतील, भाई असतील, सगळे एकत्र आहेत. खात्रीनं सांगते दादा, खात्रीनं, ओव्हर कॉन्फिडन्स नाही बरं का, खात्रीनं सांगते, मायचन मायचन खात्रीनं सांगते, तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही. कारण माझ्या समोर असणारी ही तमाम जनता ही अन्यायाविरोधातली मशाल पेटवण्यासाठी सज्ज झालेली आहे. ही गद्दारी विरोधातली मशाल पेटणार आहे. ही पवार साहेबांच्या साक्षीनं ही मशाल पेटणार आहे. कारण विजयाची तुतारी वाजवायला पवार साहेबांचे सगळे सैनिक उत्साहानं तयार आहेत. आम्हाला खात्री आहे की ही विजयाची मशाल पेटेल. बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, पण मंचावर माझ्यापेक्षाही अत्यंत दिग्गज नेते उभे आहेत. मी फक्त आणि फक्त माहोल बनवायचं काम केलंय, बाकी काही नाही.